पण मग आता आपण हानिमूनला कुठे जायचं?
अगं बाई.
काय?
हानिमूनला.
काय बोलताय अहो हे?
हनीमून?
हा.
अहो आम्ही इकडे
काय?
हम्म.
किती वय झालं बाळाला वय?
अरे किती अरे कर ना मग.
आई, लग्न कवा करते बाळाला? कवा करू?
पण काय पोर तर चांगली सोयीची भेटू दे ना. मी वैतागले काम करून.
किती पुरी पाहिले आहे. तू नाही म्हणून सांगते त्याला लगेच.
अरे सकाळच्या सुबह शाम करते मी काम, आणि काम करून करून मी झाले जाम.
ए? हा, मग तू जामच होणार आहे.
हा.
तो मिळते मला जाम कर.
पण आता एखादी येऊ दे भाऊ, घे पटवून.
कवा आता भेट काय?
मी आता जाम झाले, मग तुझं वय निघून चाललंय. पण आता पोरं मला असं वाटतं का सोयीची भेटली पाहिजे.
चांगली भेटत होते पण तो नाही दिले हवं.
हा मग अरे मग कसं काय नाही दिलं मला? तुझ्या संसाराची काय काळजी आहे का नाही?
थांब आई, मला फोन आलाय.
हा हा पाय कोण आहे पाय.
हॅलो.
हॅलो, बाबुराव बोलताय ना?
हो बाबराव.
रडका आवाज नको काढू, चांगला आवाज.
हा.
हा,
अहो, तुमची शेतीची तपासणी करायची होती.
पाहुणे येऊ राहिले.
बया पाहुणे
हो हो, पाहू.
हो, या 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 या.
येऊ राहिले.
आई,
बरं झालं चला.
तुम्ही घरी आहात ना?
आई, पाहुणे येऊ राहिले मला पाहायला.
हा का, बरं झालं बरं झालं चल.
हॅलो, तुम्ही घरी आहात ना?
हो, घरीच आहे, घरीच आहे.
बरं, आले मी.
हो.
काय आवाज
हा, मी कृषी अधिकारी बोलते.
हो का?
हो हो.
हो, कृषी अधिकारी मॅडम येऊ राहिले मला पाहायला.
यो बाई, कृषा, अरे काय तो तुझं नशीबच उजाडलं का काय?
हा,
हॅलो, कुठे
यो बाई बाई, तू
म्हणजे थांबल्या.
बोलताय?
लईच मॉडेल असेल ती.
अगं आई, इतके दिवस थांबल्याचा फायदा होईल आपल्याला.
यो बाई, देवच पावला ग बाई. अरे खरंच बरं झालं बापरे, एवढी भारी पोरगी तुला येऊ राहिली बाई.
हा? होय, पगार कमवती 2 लाख रुपये महिना.
हॅलो हॅलो,
पटवूनच घे.
हा, बोला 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 बोला.
अहो मी तुमच्याशी बोलते, तुम्ही कुठे बोलताय?
मी माझ्या आईला सांगत होतो तयारी कर म्हणून.
कसली तयारी?
जेवणा का व्हायचं तुम्हाला?
मला जेवण नकोय, मी तुमची जागा बघायला येते.
मग? अहो, सांगायला मोठी भावाली.
बरं बरं, ठेवू का मग?
हा, या या.
या या या.
आई, स्वच्छता ठेव बरं का आता.
नाश्ता बिष्टा काय करायचं आहे बाई?
हा, तू तयार राह, तयार राह.
नाश्ता काय करायचा तुला?
आवर आवर, पटापट पटापटा. ये जाण गुर काढ बाजूला.
मी आधी चांगलं बाई, चांगलं सोय जाऊ दे.
हा, ही खुर्ची राहू दे ना. हा, हा, ती बॅग उचल, ती चपला काढ बाहेर.
तिथे टेबल बिबल लाव.
हा हा, टाकू टाकू, येऊ दे.
हे अरे काही चटई बिटई टाक ना काहीतरी. घे घे, येऊ दे येऊ दे.
आलं का? हा, पाणी आहे ना जवळ बिसलरीचं?
हा हा, हाय हाय, पाणी हाय पाणी हाय.
नाही तर आहे हांड्यातलं. पाहू दे इकडं.
नाही रे, हाय हाय, चांगलं पाणी.
हा, येऊ दे त्याला.
पडदे बिडदे लावेले मस्त.
तू मध्ये जाते तवर, तू मध्ये जायचं वर.
हा मी मध्ये जाऊ?
हा, मग तुला आवाज येतो ना.
बर ठीक आहे.
आलं, जाय मध्ये, मी बसतो इकडं.
काही बंद चालतं बोलू नको बरं का.
नाही नाही बाबू, मावला आता जमलं, मा जमलंच पाहिजे आता.
हा चांगलं त्यांचं स्वागत कर. हा हा ठीक आहे ठीक.
तू मध्ये बोललो को. हा, तुला आतापर्यंत माहीत संबंध मोडले. हा, बापरे, अरे काय योग आहे मावाले. बरं झालं भाऊ, देव देतो पण छप्पर फाडके देतो भाऊ. आईला काय देवाला काळजी आपली. हा, पगार कामावती बाई मॅडम भेट राहिली मला. होऊनच जाऊ दे आता लग्न मस्त व्हायचे. आई लय थकली आता काम धंदे करून. आता आईची मजा होईल मस्त व्हायची. मस्त येशी मध्ये राहत जाईल आई आता. सगळं त्याच करून घेतलं घरातलं काम धंदे. येऊ राहिलं वाटतं, तेव्हा येऊ राहिलं, वाट पाहतो ना त्यांची.
ड्रायव्हर, गाडी वळवून तिकडे न्या. हा.
बाबूराव का?
हो या बस.
बरीच सोय करून ठेवली आमची.
हो तुमचा फोन झाला ना, इतका आनंद झाला मी तुम्हाला सांगत मॅडम.
बरं बरं.
हो सगळं तयारी करून ठेवली तुमची. पाणी घ्या, बसा.
सगळी तयारी केली म्हणजे?
हो बसा. नाही बस, घ्या पाणी घ्या.
अरे बापरे, बिसलेरीचं गाणे.
बिसलेरीच पाणी. हो
Thank you हा, thank you. फार गरमी पडली आहे.
हो लय लय, मी तर बाहेरच निघत नाही, लय ऊन लागत. तुम्ही आज लय लांब आले हो खेड हो उन्हाचे.
आज आमच्या इकडचं पडताळणी बघा करायची होती म्हणून आम्ही इकडे आलेलो.
काय नाही नाही पडताय काय शकतो.
इकडे पण
अहो आता आता आपण करूनच घेऊ.
काय करायचंय?
मी तयारी करायला लागली म्हातारीला.
कसली तयारी?
हा मग तुम्ही काय करणार आहे?
कसली तयारी? अहो तुमच्या जागेची पडताळणी करायची आहे.
का ते अहो तुम्ही काला पाहणी करत्या?
जागेची.
मा का सगळे, मा केव्हा फ्रीज आहे, एसी रूम आहे, सगळे लाईट लाईटी बिटी आहे. परत तुम्हाला सांगतो फोर व्हीलर गाडी आहे, ड्रायव्हर बाहेर बाहेर घेऊन गेला भाडं.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
काहीच पाहायचं काम नाही तुम्हाला, काहीच विचारूच नका तुम्ही, विचारूच नका काही.
मला हे सांगता काय तुम्ही?
तुम्ही वाटलं पाहिजे जाऊ पा काय काय.
मला मी घर बघायला नाही आली तुमचं, मी तुमची शेत बघायला आलेली आहे, जागा बघायला आलेली आहे.
हा नाही नाही, शेत शेत आहे तुम्हाला दाखवतो का? एवढं दाखवतो, एवढं 27 एकराचा गट आहे. हा टेन्शन नाही,
कोण करतं हे सर्व?
सगळं मी गाड्या करून घेतो.
अच्छा, काय काय लावलेलं आहे पिकामध्ये?
त्याच्यात काही ऊस लावेल आहे, काही द्राक्षाची बाग आहे, काही डाळिंब लावेल, सगळं तिकडे उतारे खाते उतारे सगळे याच्या तलाट्यात राहते.
आणि कागदपत्र आहे का? अहो मग ते तुम्ही हे झेरॉक्स करून नाही ठेवलेले का घरी?
नाही नाही, काढायचं काही कामच नाही ना आपल्याला वापरायची नाही ती.
का? अहो विकायचे नाही, पण मला ऑफिसमध्ये द्यावं लागेल ना सगळे डॉक्युमेंट्स.
नाही नाही नाही, काय आलं त्या ऑफिसमध्ये?
हा,
येच येच आता आपल्या ऑफिस आहे ना, आता कोणतं?
हेच आपलं ऑफिस?
हा येच.
अहो कायदा कानून समजतो का नाही तुम्हाला बाबूराव?
अहो काय काय झालं मान्य आहे सगळं आता, कोणी कोणाबरोबर लग्न करू शकतं.
हा, लग्न?
हा मग
अहो तुम्ही काय बोलताय? मी जागा बघायला आलेली आहे.
नाही हो नाही नाही, तुमचं लग्न होईल ना? कारण नाही होईल ना, माझं लग्न होईल नाही होईल, मला लग्न करायचंय.
लग्नाचा काय संबंध इथे? अहो मग लग्न करायचं, मग तुम्ही मला कशाला सांगताय?
मग तुमच्याबरोबर करू ना आपण लग्न.
काय मूर्ख आहे का काय?
मग ते मला पाहायला आले ना.
अहो डोक्यात पाणी झाले का बाबूराव?
मग नाही आहे ना, हा सगळं आहे.
विहीर आहे का? बोरिंग?
थांबा ना, आईला दाखवतो ना.
आईला?
हा आई चाल ना.
तुमच्या आईने विहीर कधी बघितली नाही का?
हा आले आले.
नाही हो तुम्हाला दाखवायचंय.
मला काय दाखवायचंय?
तिची ना सून व्हायची लय अपेक्षा, सुनाची लय वाट पाहती.
अहो काय बोलताय तुम्ही? आम्ही इथे कशासाठी आलो आणि तुम्ही काय करताय असं?
ओ बसाव साहेब, तुम्ही काय डोकं काय बरं चिडतील आज थोडंच आहे.
मॅडम चिडतील बरं का. अहो, तुम्ही इकडे आम्ही पाहणी करायला आलो.
आई चाल ना, तेव्हा या पाय या आहे.
अरे भाऊ, नंबर. हा छान आहे.
हा
मॅडम,
अहो
नाश्ता घेणार का तुम्ही?
ये ड्रायव्हर आहे
चहा पाणी घेणार?
मला नाश्ता नकोय, मला काहीच नकोय.
गाडीचे.
तुमचं चाललं काय?
ही सासूबाई
कोणाची?
अहो असं काही बोलू नका, मॅडम चिडतील.
माझी आई.
मॅडम,
अहो डोक्यात पाणी झालंय का तुमच्या बाबूराव?
काय
मी आले कशासाठी? तुम्ही काय बोलताय?
हो ना मॅडम, यांचा स्टे काढायची काही गरज नाहीये.
कशासाठी? काय काय हा?
तुमचे पेपर दाखवा.
दादा,
पेपर.
हा ये.
अरे तुम्हाला फोन करून सांगितलं.
अरे तुला म्हणलं पाहुणे येणार आहे, पाहिलं कशी काय तुझी पावसाची. हा हीच ती तुझी वाटावी वहिनी.
आवडली.
अरे चांगली आहे ना.
काय बोलताय तुम्ही?
काय काय बाई, काय
मला निघायचंय बरं.
हा ठीक आहे.
शेती बघायची आहे का तुम्हाला?
हो काय
काय बोलता तुम्ही?
दाखवतो ना दाखवतो ना
इथे आलो कशासाठी आम्ही?
काय
तुम्ही काय
शेती.
झालं?
बोलताय? चला मॅडम, चला.
आपल्याला शेती पाहिजे का?
हो
चला शेती बघा, चला.
हा चला चला दाखव, चला चला.
चला शेत जा की चला
अहो हे काय बोलताय तुम्ही? काय, मी कशासाठी आलेले?
ओ हो हो, तुम्ही शेती शेती बघायला आले ना?
हो, शेती बघायची.
हा
चला की मग आम्ही दाखवतो ना तुम्हाला.
दाखवतो ना, चला ना
चला शेती बघा.
चला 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 चला
चला घे ना फोन.
गण शेती आमच्याकडं.
चल चल दीदी चल, दीदी चल.
चला.
हे बघा, बक्कळ अशी एवढी मोठी शेती. तुमची नजर जाणार एवढी शेती.
वैशू मी काय ऐका
हीच पोरगी. हा, काय?
ही अशी काही बोलते पण.
ऐक ना, ऐक ना, हीच पोरगी आहे, पण ती काय करू राहिली माहिती का?
हा
आपल्याकडून सगळी माहिती काढून राहिली.
हा हा
हा
शेती किती आहे, काय किती आहे, विहीर बांधली का, या आहे का, ते आहे का.
हा हा
पण तिला वाटतं लग्न केल्यावर आपण ना उपाशी मरू,
सगळं सांगतील.
हा
म्हणून ती चौकशी करू राहिली सगळी.
हा चला चला शेती दाखवू ना मग.
त्याच्यामुळे ना आता आहे ना, मी ना आता सगळं सगळं दाखवून देतो तिला आता. हा चला पोहा,
दाखवून द्या आपलं कृषी अधिकारी कशाला सोडतो बाबा.
चला चला चल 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 बाबा, एवढं भारी चालून आलं.
चला चला मॅडम, चला चला.
टेन्शन नका घेऊ तुम्ही कसं पण तुमचं पोट भरेल. चल
माझं पोट भरत?
लय आहे, लय आहे, लय आहे.
नाही नाही, चला चला, शेती बघायची ना. ए पोराव काय रे, काय म्हणत्या?
हे काय बोलू राहिले?
शेती बघू द्या ना मॅडमला.
आई चाल, आई
काय
मॅडम, काय
हे
चला
गावंढळ
आई चाल.
चला.
लोक आहेत.
काय बोलताय नेमके?
हो चला. नाही नाही मॅडम, मॅडम ऐका ना
आपण कशासाठी आलो आणि काय म्हणताय?
उपाशी राहील परत काय फ्रीज आहे, हे आहे.
मॅडम, शेती बघायची ना, चला ना चला.
काय गावंढळ लोक आहेत हे.
मला चक्कर येते.
अहो चला चला.
काय चाललं काय या लोकांचं?
बरं बघू तरी काय म्हणतात ते. अनएज्युकेटेड लोक आहेत ते. काय बघायला आलो आपण, काय कशासाठी आलो आणि काय करताय का?
किती विचित्र विचित्र लोक असतात, बापरे.
आणि हो ना,
पुढच्या वेळेस मी कधीच येणार नाही इकडे.
तुम्ही पाहणी सांगतोय आपण आणि ते वेगळंच पडताळणी काय म्हणताय की पाहणी मुलगी पाहणीचा काय कार्यक्रम म्हणताय?
काय बोलताय?
बघा बघा मॅडम, एकदम हिरवगार शेती बघा, किती छान आहे बघा.
हे बघा, हा ऊस आहे 10 एकर,
बघा
हा
नदीच्या कडेला विहीर आहे.
हा,
हा बघा, तुम्ही हिंडून फिरून सगळं बघू शकता.
ऑटोमॅटिक मोटर चालू होती, रिमोट रिमोट. हो हो आता फिरवला.
ट्रॅक्टर आता फिरवलंय वाटतं.
हो
थोडे पावसामुळे किडे पडले त्याला, पण आता भरपूर अन्न भेटेल. काय ते काय बोलते दादा ते याला नाही का ते निघतं बघ.
माव किडा पडत नाही ना.
छान झालेलं आहे.
हे बघा, हा ऊस आहे ना,
हो खूप छान आहे.
हा,
डायरेक्ट खातो मी, खाऊन पाहतो मी. हा
पानं बी खाऊन पहा, ते गोड लागतील.
अहो तुम्ही खाता कशाला आहे?
हा लय गोड आहे, लय
हा
अरे
गोड आहे.
दादा खायची गरज नाही एवढी.
हा काय प्रकार आहे?
माणूस आहे.
काहीच कळत नाहीये.
खा ना, खा ना.
मी खात नाहीये.
छान आहे.
नाही मग तुम्ही काय खाणार?
अहो ते गाईला द्यायचं असतं, त्या काय गाई आहे का?
अहो मी अन्नच खाते, पण
साखर खाईल ना दादा, ती साखर खाईल,
हा बरोबर,
बरं बरं, तुम्ही नंतर खा, चला.
साखर खाईल.
ऊस आल्यावर खा तुम्ही, चला.
साखर.
ब्राऊन शुगर पण आहे आमच्याकडं. डाएट असेल ना तर ब्राऊन शुगर, ब्राऊन राईस पण आहे आमच्याकडं.
सगळं सगळं आहे, सगळं.
हो.
एक मिनिट, एक मिनिट, मी खूप कन्फ्युज होते. आपण जागा बघूया ना.
हा चला.
कोणते?
चल दादा, जागा
चला
अजून काय
दाखव.
हा या ना, या
अजून जागा
दे दाखव.
या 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 या.
दाखवू. हा चला चला बाई बाई, चला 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 मॅडम चला.
तुम्ही ना सगळे खात्री करून घ्या. हा, मी काय चाटा चाटा मारणार माणूस नाही.
हा.
हा जे आहे ते खरं आहे बघा.
बरं, तुम्ही पूर्ण फॅमिली वाईज का आले एवढे जण, म्हणजे जागा दाखवायला?
नाही नाही दादा, मग दाखवत होता ना पाहुण्यांना.
काय झालं, फोन झालता, मग बहिणीला बोलून घेतलं लगेच. हो हो, ते तिकडे सासरे नांदा ते तेव्हा शुभ कार्यालय ना सगळे बोलावं लागतात, बहिणीला, भावाला, नातवाकाला असं.
अच्छा अच्छा अच्छा, ह्या तुमच्या बहीण.
मला पण पसंत पडायला पाहिजे ना.
आणि मी बघा, मी काय दारू बिरू पित नाही. हा खरं आहे.
हा बाई, जे आहे ते लगेच सरळ.
मग त्यांचा आमच्याशी काय संबंध?
नाही बघून घ्या ना तुम्ही,
नाही नाही, सांगेल असलं पाहिजे, सांगेल असलं ते बरोबर.
अहो
<laughs>
नंतर
पण आम्ही इथे आलोय
बरं.
तुम्हाला वाटायला नको आम्हाला सांगितलंय.
कशाला, तुम्ही करताय काय मॅडम?
तुम्ही का सांगताय ह्या गोष्टी आम्हाला?
अहो तुम्हाला माहित असावा म्हणून सांगतो.
हा असं
पण त्याच्याशी माझा काय संबंध?
अरे मग
त्याच्यामुळे ना आम्ही कोणाला फसवते नाही.
वहिनी
तुम्ही बघायला
वहिनी,
नाही, माझी बहिणी ना अशीच दिसते वहिनी.
अहो काय बोलताय तुम्ही मॅडम, चिडतील हा? आम्ही इथे तुमच्या इथल्या शेतीवरचं स्टे काढायला आलोय
सॉरी सॉरी मॅडम, चला चला मॅडम.
चला चला मॅडम.
चला घ्या पाहू, चला मॅडम घ्या पाहू.
अगं बाई तू माझ्या मुली सारखीच आहे, पण चल ना पाहून घे ना बाई सगळं.
या बघा हा रस्ता वेरू जायचा.
हा मी मुलगीच मानते बाई तुला, बघ
हा जर आलं तुम्हाला
मला चक्कर येते.
हो ना, यांचा स्टे काढायलाच नको मॅडम.
वेरू जायचं असलं तुम्हाला तर या रस्त्याने जायचं.
हा
एक मिनिट, एक मिनिट, तुमचं कन्फ्युजन काय मला सांगा.
हा
तुम्ही कोणत्या गोष्टीत कन्फ्युज झाले बाबूराव? काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? काय चाललंय नेमकं?
बरं मी काय आता ऐका का, हे बघ तुला जेवढा पगार आहे ना तेवढे माझ्या शेती आहे, बरोबर?
हा,
त्याच्या डबल आहे ना.
हा डबल आहे.
पण मी काय करू शकते मग त्याचं?
ऐक ना, पण मग आता आपण हानी म्हणलं कुठे
हा,
अगं बाई
जायचं?
काय
हानी म्हणलं
काय बोलताय अहो हे?
हनीमून?
हा
अहो आम्ही इकडे आलोय कशाला, हे काय बोलताय, कसलं काय
हा
अहो तुमचं डोकं फिरले का बाबूराव?
माणसं आहे तुम्ही?
कारण कसं मला माहिती नाही हानी म्हणलं कुठे जाते. तुम्ही शिकेले हुशार आहे ना.
तू सांगशील तिथे जाऊ बाई आपण.
त्यांना त्यांना ते मालदीव बेटला नेऊन जाय, नाही तर मग असं कुठे काश्मीरला ने,
हा
नाही त्यांच्या मानाव, त्यांच्या मानाव.
काश्मीरला ने.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा तो मानाव
मी काय लग्न करायला नाही आलेली आहे. मी इथं जागा बघायला आलेली आहे
हा?
हा
तुमची.
का बरं?
तुमचा,
कोण आहे तुम्ही?
मी कृषी अधिकारी आहे.
जागा
मग का बरं आली इकडं?
मी कृषी अधिकारी आहे.
अहो तुमच्या जमिनीवर स्टे आलेला आहे, तो काढण्यासाठी बघण्यासाठी आलोय आम्ही.
हे दादा, दादा ते तू ऍप्लिकेशन दिलं तर ते लोक हे.
मग
ते एक तुम्ही
आणि हनीमून, लग्न हे काय आहे?
काय उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशी.
अहो काय झालं, 4-5 वर्षापासून सारखे फोन करत्या आणि डायरेक्ट पाहुणे येत्या पाहायला मला. हो मॅडम मी कन्फ्युज झालो हो.
का बरं?
हा मला वाटतं लग्न करायला झालं काय तुम्ही माझं?
दादा सावलीत बोल रे, ऊन लागते. चल.
हा चला चला.
अहो काय तुम्ही बोलताय? अहो आम्ही माणसं कुठली, तुम्ही कुठली माणसं, तुम्ही कुठलं बरोबरी करताय तुम्ही? आणि आम्ही इथे शेतीवरचा स्टे काढायला आलो आणि तुम्ही कुठलाच विषय लावून दिला.
अहो बाबूराव, मी फोनवर तुम्हाला पूर्ण स्पष्टपणे सांगितलंय.
तुम्ही जे पेपर माझ्या ऑफिसमध्ये पाठवले ना, त्याच्यामुळे मी इथे आली तुमची जागा बघायला.
हा हा
तुमच्या जागेचा काही इश्यू होता तो सॉल्व्ह करायला आली आणि तुम्ही काय बोलताय?
हा.
तर तुम्ही असं बोललेच नाही ना मला येता वेळेस. हा नाही ना, तुम्ही फक्त म्हणा आम्ही येतोय.
अहो मी फोन करून स्पष्ट सांगितलं तुम्हाला.
अहो पाहणी करायला म्हणजे शेती पाहणी करायला आलो आम्ही.
मी लगेच मा आईला सांगितलं, मा बहिणीला बोलून घेतलं. हा म्हटलं येऊ राहिले पाहायला आपल्याला.
आम्हाला वाटलं ते स्थळच मॅडम, माफ करा आम्हाला.
हा ना, आम्हाला
हा
पण मॅडम एक काम करा ना, ते आहे
सहज वाटलं.
करा ना करा.
ना ते ते कर्ज मंजुरी करून द्या ना.
हा
आणि आमचे ना ते खूप किडे पडले घरी शेतात, ते द्या ना मंजूर करून.
हा
मी सर्व करते, पण हे दुसरे वाक्य जे आता XYZ वापरले ते मला नाही आवडत.
ते आम्हाला गोंधळ झाला, आम्हाला वाटलं आमचे स्थळ
जाऊ द्या, जाऊ द्या,
बर मॅडम,
झालं.
आमचं जरा कन्फ्युजन झालं, जाऊ द्या.
मॅडम तुमचं लग्न झालं करत?
काय मूर्ख माणूस आहे हा,
चला मॅडम चला, काही इथे थांबण्यात अर्थ
हा
बावळट कुणीकडचा.
नाही, काही पण बोलायला लागले.
मी याच्या पुढे अशा गोष्टी येणारच नाही.
दादा हे स्थळ गेलं, मला वाटलं स्थळच एवढं भारी स्थळ तुला आलं,
हा ना,
हा ना मी
मी तर एवढी खुश झाली होती.
मला लय आनंद झाला बाबा, लय आनंद झाला मला.
अगं वैशी मी इतका आनंद होतो काय आई. हा जेव्हा फोन आला तेव्हाच म्हणलं
हा, लय आनंद झाला. हा ना, आम्हाला वाटलं बरं झालं.
दादा या जन्मात काय तुझं लग्न नाही जमणार, जाय तिकडेच, मी नाही येणार
आता काही का माती खाऊ या बघ.
ए भाऊ, आता जाऊ दे, मरू दे, लग्नाचा विषय सोडून दे रे
तुझ्या घरी, जाऊ मारते.
आहे ए?
बाबू, चल जाऊ दे, मरू दे. नाही हा.
हं? आता कवाच लग्न होतं भावाला. हं? आता असंच फिरावं लागेल इकडं तिकडं. हं?
कसं वाटलं तुम्हाला एपिसोड? कमेंटद्वारे नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा.